एकोणतीस नोव्हेंबर रोजी अक्कलकोट शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विषप्रयोग करून श्वानांची अर्थातच कुत्र्यांची हत्या झाली असून तीस नोव्हेंबर रोजी भारतीय न्याय संहिता बी एन एस तीनशे पंच्याण्णव आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ कलम अकरा या अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तसंच दुसरा गुन्हा तीन डिसेंबर रोजी झाला असून या बाबतीमध्ये दोषींवर कठोर कारवाई करण्याकरिता प्युअर ॲनिमल लव्हर्स पाल फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं अक्कलकोट शहरामध्ये सात डिसेंबर रोजी सायंकाळी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं आहे. या कॅन्डल मार्चमध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून प्राणीमित्र येणार आहेत. या घटनेबाबत अक्कलकोट नगर परिषदेनं आजतागायत कोणतीही कठोर कारवाई केलेली नाही, तरी या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्राणीमित्र आणि फिर्यादी अतिश कटारे, महेश धोंगडे यांच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आली.
नमस्कार, माझं नाव रोशन पाठक आहे. मी ॲनिमल वेलफेअर फाउंडेशन पाल इथं ॲनिमल वेलफेअर ॲडवायझर यांच्या पोस्टवर कार्यरत आहे. आता हे अक्कलकोटमध्ये जी अ, ग- घटना झालेली आहे, जिथं अ, पंधरा दीडशेपेक्षा जास्त कुत्र्यांचा मृत्यू झाला आहे, त्याच्यावरती आम्ही एफ आय आर दाखल केलेली आहे. दोन एफ आय आर आम्ही दाखल केलेली आहे आणि उद्या आम्ही कॅन्डल मार्च ठेवतोय.
सर, मृत्यू म्हणजे नेमकं काय झालं घटना?
अ, जेव्हा मी ती फोटोज आणि व्हिडिओज बघितले जातात, तिथं मला क्लिअर दिसतंय की कुत्र्यांना अ, विष टाकून, म्हणजे ते अ, जे चिकन आहे ते त्या- त्यामध्ये विष टाकून कुत्र्यांना मारण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओज आणि फोटोजमध्ये बघितलंय आम्ही.
कशासाठी मारलंय आणि कोणी मारलंय?
ओके, आता मोस्टली आमचा माझा जो आहे, म्हणजे ज्याप्रमाणे मी बोललोय नगरपालिका बरोबर आणि बाकीच्या ऑथॉरिटी बरोबर, अ, मला असं वाटतंय की ह्याच्यामध्ये नगरपालिकाचंच काम आहे, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात एक साधा माणूस जे असेल तो मारू शकत नाही, कारण की त्याच्यानंतर मारल्यानंतर इतक्या पट- मोठ्या प्रमाणात जी बॉडी आहे ती पण आम्हाला आतापर्यंत सापडलेली नाही आहे. खूप कमी बॉडी सापडलेली आहे, ज्याचा ज्याचा आम्ही पोस्टमॉर्टमसाठी आम्ही पाठवलं आहे सोलापूरला.
अं, हे सगळ्या बॉडीचं कुठे विल्हेवाट लावलंय, काय केलंय?
त्याबद्दल मी अ, नगरपालिकाचे जे अ, मुख्य अधिकारी आहे रमाकांत देके यांना पण मी जा विचारलं की सर, जी जी बॉडी आहे जी कुठेही तुम्ही त्यांना अ, टाकलेली आहे ते आम्हाला सांगा, कारण की ती बॉडी जर का नाही सापडली तर थोड्या दिवसांनी त्याचं इन्फेक्शन वाढत जाणार आहे आजूबाजूच्या इथं. तर ती बॉडी आम्हाला सांगा आणि पाहिजे तर आम्ही त्या बॉडीला चांगल्यापैकी अंत्यसंस्कार जे आहे त्यांचा ते आम्ही करून टाकू. पण आतापर्यंत त्यांचाही त्याबद्दल काहीच रिप्लाय आलेला नाहीये. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज सकाळी मी अ, नगरपालिका परिषदला एक नोटीस पाठवली आहे अ, आमच्या ॲडव्होकेट करून, जी प्रीती सालस्कर मॅडम आहे, त्यांनी एक नोटीस अ, नगर परिषदमध्ये टाकलेली आहे आणि मी हँडओव्हर करून आलोय त्यांना.
कॅन्डल मार्च कधी असणार?
कॅन्डल मार्च उद्या अ, उद्या असणार आहे. अ, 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 कॅन्डल मार्च अ, अक्कलकोटला असणार आहे आणि खंडोबा चौक इथं अ, कॅन्डल मार्च असणार आहे.
कुठं असणार?
अ, संध्याकाळी चार ते सातचा आमचा टायमिंग आहे.
याच्या अगोदर असं मोठं घटना कुठे घडलेलं?
हो, ह्याच्या अगोदर ही अ, म्हणजे हा जो प्रमाण आहे हा खूप जास्त आहे, पण ह्याच्या अगोदर जी घटना घडली होती ती मुंबईमध्ये कांदिवलीमध्ये घडली होती, जिथे चौदा कुत्र्यांना अ, मारून अ, गोणीत टाकून फेकलं होतं. तिथं पण आम्ही त्याच पद्धतीने प्रॉपर ऍक्शन वगैरे आणि एफ I वगैरे नोंदवली आहे.
जर आरोपी सापडला तर काय शिक्षा होऊ शकते सर?
हो.
काय कलम?
ओके, या कल याच्यामध्ये जे दोन कलम लागले आहेत, ते three twenty five B N S हा कलम लागलाय आणि अॅनिमल क्रुएल्टीचा नाईन्टीन सिक्स्टी इलेव्हन हा कलम लागलेला आहे. Three twenty five B N S मध्ये या शिक्षामध्ये पाच वर्षाची सज- अ, सजा आहे आणि मिनिमम जे मॅक्झिमम फाईन फाईन आहे ते पन्नास हजार पेक्षा दोन लाख पर्यंत जाऊ शकते आणि अॅनिमल क्रुएल्टीमध्ये पण सेम आहे. तर दोन्ही एफ I मध्ये आम्ही दोन्ही सेक्शन आणि बी एन एस फाईल केले आहे.
या पत्रकार परिषदेत पाल फाउंडेशनचे रोशन पाठक, आतिश कटारे, महेश धोंगडे, राकेश मुक्का, रोहित कुमार आदींची उपस्थिती होती.